सध्या जिल्हा सामान्य रुग्णालयात होते तरी काय असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. येथे डॉक्टरांवर जीवघेणा हल्ला तर याच रुग्णालयात रुग्ण नातेवाईकांच्या साहित्यासह रक्कम लंपास अशा अनेक घटना वारंवार घडत आहे. आता पुन्हा याच रुग्णालयात रुग्णांच्या एक्सरे काढायला आलेल्या नातेवाईकांच्या पर्समधून अज्ञात चोरट्याने रक्कम काढून पोबारा केल्याची घटना घडली, ज्यावर अनेक गरीब रुग्ण नातेवाईकांना पश्चातापाची वेळ आली आहे.
amravati जिल्ह्यातील एकमेव रुग्णालय हे जिल्हा सामान्य रुग्णालय समजले जाते. याच रुग्णालयात अनेक व्याधींचा उपचार घेण्यासाठी शहर ते मेळघाटातील सर्वसामान्य कुटुंबातील रुग्ण नागरिक दाखल होत असतात. मात्र याच रुग्णालयाला आता अनेक समस्यांनी घेरल्याचे दिसून येत आहे. रुग्णालयात रुग्णांचे नातेवाईक झोपले असले की या ठिकाणी रात्री ठिय्या देणारे चोरटे सक्रिय होऊन नगदी रक्कमसह अनेक साहित्यांची चोरी करीत असल्याच्या घटना घडत आहेत. काहीच दिवसाआधी येथे सेवा देत असलेल्या डॉक्टरवर हल्ला करण्यात आला होता. ती घटना संपत नाही तर आता पुन्हा याच रुग्णालयातील एक्सरे विभागात एक्सरे घेण्यासाठी जमलेल्या रुग्ण नातेवाईकांच्या बॅगेतून नगदी रक्कम लंपास केल्याची घटना घडली. एका महिलेच्या पर्समधून भर दिवसा तीन हजार रुपये काढण्यात आले तर दुसऱ्या महिलेचे पाचशे रुपये काढून अज्ञात चोरटा पसार झाला. एकीकडे हेच रुग्णालय प्रशासन रुग्णांवर उपचारच करतात का असे चित्र एक्सरे विभागासमोर दिसून आले.
काढले माझे पाचशे रुपये, तिन्हीच्या तिन्ही फणं उघडे करून होते. आणि पर
माहीत पडलं काय मारले माहीत पडलं का काही कोण आहे?
नाही का माहीत काहीच नाही पडलं. लमकलेली पर्स मी गर्दी तिथे देऊ राहिली एक सऱ्या, पण आता ते बाई सांगू राहिली, मी पाहू राहिली माझे तिन्ही फणं उघडे पर्सचे. आणि फक्त माझ्याजवळ पाचशे रुपये होते, पाचशे पाचशे रुपये नेले. नोटच होती एक पाचशेची फक्त.
तीन हजार.
सुनीचे.
हा, सुनीच्या बॅगेतले
ते माहीत पडलं का तुम्हाला काही?
तीन हजार काहीच नाही. बॅगेची चेन लागली होती, पाहिले नंतर तर उघडी झाली.
काळा सापाचा आहे. माझ्या असे अशी हिरवी हिरवी आणि जास्त आहे इथं त्रास देऊ राहिला का? हो.
बोला, काय घटना घडली? घटना काय घडली?
अरे मी मग तिथं उभा होतो एक्सरे घ्यायसाठी, तर माझ्या मिसेसच्या मागं एक लेडीज अधिक होती आणि त्या लेडीजच्या मागं तो उ- उभा होता.
हां,
मला मला वाटलं की बा तो एक्सरे घ्यायसाठी आला, पण जेव्हा आता खुल्लम खुल्ला बोलू का सर पूर्ण?
बोलू द्या, बोलू द्या.
हां, तर तो का नाही त्या बाईच्या डो- इथं हात घुमू लागला, तर मी मी असं पाहूनच राहिलो. नंतर ती बाई अशी सरकली आणि त्या बाईच्या पूर्ण मागून खून असा असा करून राहिला तो. मी मग माझ्या लक्षात आल्यावर मी खवळलो सर त्याच्यावर आणि मी म्हटलं तू जल्दी से भागता बोला, तेरे से ज़्यादा हम जे है, तू जल्दी से निकल जा. अरे मी गरमच झालो, तुम्ही गरम कोणते कोणावर होऊन राहिलो तुम्ही त्याच्यावर. जसा गरम झालो मला जल्दी चले जाना तो एक ही ढोसे में गिराई दूंगा, तो पळाला तो. अरे दादा आता कसा.
महिलांची वेगळी रांग न करता पुरुष महिला एकत्र गर्दी होत असल्याने येथे अश्लील प्रकार किंवा चोरीचा प्रकार घडण्यास कोणता वेळ लागणार नाही. नागरिकांनी पोलीस चौकीत जाऊन घटनेची माहिती दिली असता पोलिसांनी धाव घेतली, मात्र तो चोरटा रुग्णालयातून पसार झाला.